नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं परत एकदा ब्रँड न्यू एका ब्लॉगमध्ये. तर आज चाललो आहे महडला. खूप दिवसांनी ब्लॉग येतो. आजची तारीख 18 नोव्हेंबर 2024. आज संकष्टी चतुर्थी पण आहे. तर एवढं बरं गणपतीचं दर्शन घेऊ. तसा पण पहिला प्लॅन झालेला, तर आमचा कॅप्टन भाईने बोलतो रात्री आला, बोलतो महडला जाऊ. तर नाही सगळे निघलो, रोहित भाई, निलो भाई, कॅप्टन भाई आणि एक अजून एक येतोय सौरभ एकाचा बड्डे आज. तर भेटू त्याला. काय सौरभ करायला हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.
मग रात्री किती वाजता आला तुम्ही?
रात्री आम्ही 3:15 पर्यंत, 3:30 पर्यंत घरी पोहोचलो.
नेल्या तुला ते.
अरे निले बाया तो लाव ना.
आला आला नेटवर्क आला तो बघ. मार sir.
Thank you, thank you boss.
असला का आला आम्ही मोळ्या तिथे बसला.
तू रात्रीचा पाखरू आहेस का रे?
मला बोलायला लागली ह्याला जा गाडी
नाही, कवत तरी जातो रे आपण.
रातच्या रात्री प्लॅन पलटला बोले.
म्हणजे याई ना, असू दे ना, चांगलं.
अरे दादा छट, तुम्ही तर वाटत लावली कधी असून. एक गाणी लागला तो पण याच्याने वाट लावलीस. बाया बुकलून गेले, बाया बुकलू गेले.
युट्यूब, युट्यूब.
सेकंड. हा मग तुला बसला पाठवू आम्ही. अरे घे सुट्टी. हा अरे किती एक विरा तिथून एक तास. गाईज तर 6 वाजून 28 झालं ना, पोचलो महडला. आता एवढ्या गाड्या दिसतात, बघू लाईन भेटतं का नाही. 2500. अरे साल्या 500 रुपयाचा जॅकेट नाही तो.
ते आयफोनचे झाले, आयफोन हाताने दिले.
लोगो बघ.
थांब थांब, कवर काढ, कवर काढून ठेव.
तसं लय लोगो आहेत.
माझ्या व्ह्युअर्सला माहिती आहे हो कोणता आयफोन आहे हो. <laughs> माझ्या पब्लिकला माहिती आहे ना. तो कुठे गेला? गाईज लाईन नाही, सगळा खुला पडले. दर्शन पटकन भेटल. आमच्या पोरांची सेकंड आहे दोघांची. आता बघू इथून निघलं तर गगनगिरी मठावर जायचा पण विचार आहे. जाऊ आता दर्शन घेऊ. गगनगिरी.
सकाळी 6:30 वाजता याचा योग फायदा आला की मोरया. लाईन नाही, थोडीशीच लाईन आहे. पहिल्यांदा असं झालं असेल की संकष्टीच्या दिवशी आल्यावर लाईन नाही भेटली. थोडीफार लाईन आहे, चालेल. बघू आता दर्शन घेऊ, परत तुम्हाला भेटतो. तुम्हाला कसं वाटतं तुम्ही महडला आले किती दिवसांशी? हे फोटो काढत बसल्यान. रांगोळी भारी घेतले ना. गाईत 6:28ला आलतो, 6:48ला दर्शन पण झालं. असं आमचं काम आहे या पोरांचा. आता इथे फोटो काढू. दर्शन पण झाला. नाही बरोबर आहे रे. फोटो काढलाय तर तुझ्या नाही बरोबर नाही. 15 प्रो मॅक्स बरोबर नाही, काही घेऊ नका. आलं सगळं फोटो बिटो काढून आता फोटो काढून घेऊ. आता निघू. हे बघू खोपोलीला जायचा विचार आहे. वाजल्यानंतर आता 56 नाही वाजलं.
कारण की आपली मनाची इच्छा नसते नवीन नवीन मध्ये.
काय अरे घेऊन टाक, अदाय करेस तू सुतार पडायचा.
सप्टेंबरला तर फोनच नाही आता
सप्टेंबरला कधी आहे आता?
बाबा. आयफोन त्यावेळी तर अजिबातच नाही.
म्हणजे असं मनान कुठला आहे आता?
एवढा पैसा नसतो त्यावेळेला.
मनान कुठला आहे? 16
प्रो येणार लेटेस्टली, फक्त 3 महिने 4 महिने थांबून.
बरं आहे, बरं आहे. आता रोहित भाई आमचा घेणार आहे बघ 18. रे प्रसादाची विषय कुठे आहे बोलतोय. आयला, खरा. ते बड्डे बाय बघ काय बोलतोय. एकविरा त्याला बोलतोय.
मला काही चालणार नाही, फक्त मला 2-2.5 वाजेपर्यंत घरी पोहोचवा बस.
कसं पण शेट काय आहे?
अडीच ना रोयाला 1 वाजता निघायला लागतं.
अर्ध्या तासात नाही, मी सुट्टी टाकतो एक किलो निघलो तर.
काय बोलता
जमल ना?
काय कॅप्टन काय बोलत नाही.
त्याची नाईट आहे, मग त्याची नाईट आहे, पण माझी सेकंड आहे ना.
मटन
नो.
चला गगनगिरी सोडा, गगनगिरीला माफ, गगनगिरीला माफ करा.
अरे माना काय नाही, मी सुट्टी टाकायला तयार आहे.
अरे भाई, मला सुट्टी भेटणार नाही ना, पण माझा मॅटर होईल.
त्यामुळे उघडा असेल का एवढा लवकर
ना सुट्टी भेटत नाही तर ना. अरे पण काय म्हणता?
कुठला?
एवढा लवकर चालला तर मठ उघडा असेल का?
गगनगिरी मठ. अरे आता एकविरेला जायचं ठरलं, मग कसा गगनगिरी बघता? गगनगिरीसाठी तुम्ही स्पेशल प्लॅन करा.
समजलं ना का प्लॅन? हा
एकविराला बोलला तुम्ही.
हा
मग आम्ही काय बोललो? मला
ए भाई, 2 वाजेपर्यंत घरी आला ना तर चला. मग नको, ये नको नको.
हा एकविरीशी 2 वाजेपर्यंत घरी येणार कसं तुम्ही बोलता?
हा, 7 वाजल्या, 8 वाजता, 8 वाजता इथं पोहोचू आपण.
7 वाजले, 7 इथून एकविरेला 8 वाजता पोहोचतो आपण.
9 वाजेपर्यंत दर्शन घेऊ.
11 वाजेपर्यंत पोहोचू.
बस बस, जाईल ना.
अरे कसं मग 12 साडेबारा पर्यंत पोहोचू.
मग काय बोलता चाचा?
अरे नाही पोहोचू शकत काय? येडे बिडे झालं काय?
कसं बोलतोय कॅप्टन तू?
तू नाही बोलतोय.
ना बोलणार ना बोलणार. अरे कॅप्टन, आपण लास्ट टाइम किती वाजता गेलतो माहिती का? 9 वाजता गेलतो ना रे हॉटेलची.
हो हो
हॉटेलची लास्ट टाइम आपण 2 का 2:30 वाजता घरी पोहोचलो होतो ना?
हो बरोबर
2 का 2:30 वाजताच घरी पोहोचलो होतो त्यावेळेला.
बरोबर बरोबर.
आणि कसं पण 1 वाजेपर्यंत घरी आहोत. एकविरीत
नेलू शेट काय बोलता?
मला काही करा म्हणून 2 वाजता घरी पोहोचवा.
मला तर मी लास्ट सांगतो, मला लास्ट नाही, लास्ट सांगतो, मला 3 वाजेपर्यंत घरी पोहोचवा. म्हणजे मी 3:30ला तरी पोहोचू.
अरे पण 3 पर्यंत कॅप्टन तुला वाटतं 7 वाजता निघलेला माणूस पोहोचणार नाही?
बस येताना येतं गाडी माझ्या धोंड्या. मग तुम्हाला मी पोहोचवतो, कुठे पोहोचवायचं?
ना बाहेर.
हा,
तू काय काय माहितीये का, तू बस पकड त्या इथून जा, मुरबाड मार्गे जा तू बसनी, तिकडून तुला जवळ पडेल.
तू पण रोहा मार्ग, रोहा इकडे अलिबाग दादा
हे नाही नाही नाही.
अरे यो यो आपला या इकडून रे, सॉरी कर्जत मार्गे.
कर्जत रोहा बोलतोय.
रोहन आहे मुरबाड बोललो रे मी.
गगनगिरी महाराज मठावर इथं 11 मध्ये बसू, तिथं 2-3 तास घालू आपण
हा
कुठं?
2-3 तास
गगनगिरी मठ. हा
अरे 10 मिनिटं ना थांबू.
नाही, फिरायला टाइम लागला ना इथं.
अरे काहीच ना.
गगनगिरी मठावर पोहोचलो नाही, त्यांचा फोटो पण निघायला चालू झाला. ते फोटो काय खपत नाही. उडून टाक ना, उडून टाक. फुल सामसूम पडले, कोणच नाही इथे. पाणी तर पाणी पण नाही. एवढ्या लवकर सकाळी कोणच नाही इथे. पण शांतीचा माहोल आहे, फुल ऑन शांती. झाला बघला गगनगिरी मठ? परत याल तुम्ही?
हो.
येऊ.
चालेल, आता प्रॉपर चालू नाही.
अजून काय चालू पाहिजे तुला?
अजून आम्हाला आहे.
आंघोळ करायची आहे तिथं गंगेन. कुठल्या हॉटेलला जात आता? बबलू तर हा?
तुम्ही कसं बोललो आपल्याला जाता रे अजून?
नाही, आता बंद केले, आता बंद केले आम्ही.
आता नाही जायचं काय जात त्या?
आता बबलू धाबा नाही, आम्ही आता घुंगरू धाबा जातो.
काय त्या धाब्यानं तुम्ही व्हेज जाऊन खाता कसं आहे यार असं?
काय चालतंय?
काय सांगतोय काला शाकाहारी झाले मग थोरा.
अरे.
अरे चांगलं असतं ना तिथं.
टाका आमच्या याला मालिका.
टाकाय.
काय अरे माल घातली ना भाई, प्रॉपर राहीन.
तू.
100% शेट.
अरे मला तेच तर मेन पार्ट आहे.
पण माल घालणारच ना ना. तो समजा पॅक कर.
आयला.
हे रोया, माझा कुठं पाठवू ना.
माल घालणार तर मेन पार्ट.
ए डॉ.
मठावर्षी आलो शिवाय प्युअर व्हेज नाश्ता करायला.
अरे टाक ना निलेश.
दरवाजा तर लाव माझ्या.
तू निघला तिथे ना, मी आता नाश्ता करू. पुढं काय प्लॅन असेल दाखवू तुम्हाला, नाही तर काय नाही, घरी जाऊ मग. प्युअर व्हेज मग नाश्ता का तुला नॉनव्हेज पाहिजे सकाळ सकाळ? आदायकर साहेबांचा बर्थडे आहे. आदायकर साहेबांचा बर्थडे आहे.
सगळ्यात पहिला फोटो मोबाईल मध्ये शेटचा आहे ना.
सगळे खाल्लं, मेंदूवडा मेंदूवडा, मसाला डोसा, तिकडं फ्रेंच फ्राईज, यो खाता मिसल.
मला घेऊन गेलतो ना मोबाईल.
अरे.
आम्ही खातो मिसळ, आम्ही खातो मिसळ.
हा, तर आता आपण नाश्ता झालेला आहे, जाऊ आता घरी. भाई लोकांची सेकंड आहे या दोघांचे.
काम पे जाओ, काम पे जाओ.
हा, काम पे जाऊ. आता हिरवा पत्ता, या हिरव्या पत्त्यांशी तुम्हाला व्हिडिओ पण दिसेल, बघायचे आहे.
व्हॉइस काय या टाकणार बॅकग्राऊंड?
आपण एवढ्या वेळेला आलो या रोडला, पण कधी ट्रॅफिक म्हणून भेटली ना.
अरे तिथेशी माझा असं वाटतं सिक्युरिटी आहे मला तिथं गाडीला माझ्या.
चल मग भेटू. Happy birthday,
happy birthday.
Happy birthday बोलतो भाई.
चला आता जा.
तो पोचलो आपण घरी आता. असंच प्लॅन करत जा रे,
नाही नाही, नको घे, चल चालत जाऊ आम्ही.
असंच प्लॅन करत जा.
एवढा काय पोरांना नको चालायला जरा.
आयत्या टायमा आपला आता ब्लॉग एंड होईल,
आयत्या टायमावर केलेला प्लॅन सक्सेस होता माझं तर.
ब्लॉग एंड होईल आता. तुम्हाला जर आवडला असेल तुम्हाला माहिती आहे काय करत आहे, लाईक शेअर आणि सबस्क्राईब.
निल्याला बोला लाव ना. निल्या बोल.
निल्या बोल, अरे बोल ना. SKRQZQ गोली दुका.
निल्या, तुझा डायलॉग तर बोल ना आता यार.